काही काही रिच्युअल्स असतात ते खूप आधीपासून असतात, जसं की पूजेला पाणी पवित्र असावं असं म्हणतात जेव्हा आपण देवाची पूजा करतो. तर इकडे आधी मंदिर होतं आणि त्याचं पाणी इकडून आणायचे. इधर कुछ कुछ लिखा है ना ये टेम्पल के बारे में? हाँ. आता एका कृष्ण मंदिराला आलो आहे आणि तिथं मला दिसली एक दानपेटी. दानपेटी म्हणजे तेव्हा दान करत होते डायरेक्ट सोने चांदीच्या नाण्यांनी, आणि ही ती आहे. सध्या काही मिळणार नाही तुम्हाला, बट दाखवतो तुम्हाला, माहिती असू दे म्हणून. बरोबर, हे ते कृष्ण मंदिर आहे, बट आता सध्या इथं रिस्टोरेशन चाललेलं आहे. आणि त्याचं ग्रँड एंट्रन्स बघा तुम्ही, एंट्रन्स फक्त बघा किती मोठा आहे. तर हा आहे त्याचा एकदम रॉयल एंट्रन्स. आणि तिकडे जे दोन लाईन आहेत ते आहेत बाजारपेठा. तेव्हा बाजारपेठा होत होते आणि इथं धान्य मिळायचं, तिकडं मिळायचे अलंकार वगैरे, इकडं धान्य मिळायचं. एवढं मोठं राव. आणि ही पद्धत कधीपासून सुरू झाली आहे? खूप जुनी आहे. I hope तुम्हाला तो टाईम रॅप आवडला असेल. या मेहनतीला एक लाईक करून द्या व्हिडिओला आणि शेअर करा तुमच्या फ्रेंडसोबत. एवढंच सांगेन. भयानक ऊन आहे सध्यासाठी. मी एक टेम्पररी टोपी घेतली आहे ज्याने की थोडंसं प्रोटेक्शन होईल आपलं, कारण एवढ्या उन्हात माझी स्किन. साफसफाई वगैरह ये सब कौन करता है? मेंटेनेंस, साफ सफाई?
मेंटेनेंस पहले नहीं, अभी अभी ASI Archaeology Survey of India एक एफर्ट रखा है ये रिनोवेशन के लिए.
हाँ हाँ, अभी ये अच्छा है ऐसा. हाँ, ओके, अच्छा.
ये हम्पी जो टेम्पल्स है ना, बेस स्टोन पे ऊपर है ना ब्रिक्स का, देख ब्रिक एंड लाइम मॉर्टर है.
ब्रिक्स का, हाँ वो वाला.
आप जो तमिलनाडु टेम्पल गए तो पूरा स्टोन पे बनाते हैं, बट हम्पी में बेस स्टोन है.
हाँ हाँ, अच्छा,
हाँ, ये द्रविडियन आर्किटेक्चर होता पहले, सभी द्रविडियन स्टाइल
ओके, अच्छा अच्छा, राइट. तो अभी ये जब नॉर्मल साफ सफाई वो यहाँ के ही लोग करते हैं ना?
है. लोकल वाले देखो उधर क्लीन कर रहे, देखो लोकल वाले करते हैं, उसको पेमेंट बाय लोकल ASI.
लोकल वाले, हाँ कर रहे हैं. अच्छा, हाँ, अच्छा, तर कृष्णा सरांनी आपल्याला कृष्ण मंदिर दाखवलेलं आहे. तर आता हे झाली आपली तिसरी प्लेस आजची. आता चौथी प्लेस आपण नरसिंह, उग्र नरसिंहाचं मंदिर आहे, नरसिंह देवता आपले, जे आपल्या नरसिंहपूरला पण आहे कोल्हापूरमध्ये.
उग्र नरसिंहाचं मंदिर,
तर त्यांचं आता बघूया, दर्शन घेऊया. आज टेम्पल दर्शन आहे पूर्ण, सगळ्या देवांना भेटायचं ठरवलं आहे. दिवस पण भारी आहे. पाप आत्ता सकाळी सकाळी धुतलेत आम्ही, तर आता आपण मोकळे आहे. मोकळे आहे, पाप करायला नाही, दर्शन घ्यायला.
दर्शन घ्यायला.
अरे बस पहिल्यांदा बघितली हम्पीमध्ये, काय कचाकच भरले, नॉट.
करोना नाही, नो करोना.
आपल्या हेरिटेजचं मला एकच वाईट वाटतं की जे कुठले भारी भारी हेरिटेज होते, जेव्हा मुघलांनी अटॅक केला, मुघलांनी सगळं तोडून दिलं यार. This is so wrong. म्हणजे तेव्हा आता माहीत नाही त्यांची फौज तेवढी होती आणि काय काय होतं, पण त्यांचं तेच होतं. म्हणजे इतिहास असा आहे की जे काय कल्चर आहे ते उद्ध्वस्त करा, म्हणजे तिथली जमात पण उद्ध्वस्त होते, असं काय तर होतं. सो हे पण एक ब्युटिफुल मंदिर होतं जे त्यांनी उद्ध्वस्त केले. असं ऐकताना कसं तरी वाटतं यार, म्हणजे ते असं वाटतं की आपल्या इंडियामध्ये जाऊ दे आता काय बोलू, पण ठीक आहे, whatever it is, but खूप छान आणि मस्त. आणि बापरे, इथे केवढं मोठी लिंग आहे, शिवलिंग केवढी मोठी आहे. मस्तपैकी 4 प्लेसेस आणि 4 मंदिरं बघितल्यानंतर आपण पाचव्या आलो आहे. आजच्या शेवटच्या टेम्पलला आपण भेट देतोय, त्यानंतर सगळे पॅलेस सुरू होतील. Let's go. हे मंदिर अंडरग्राऊंड आहे असं म्हणतात, पण अंडरग्राऊंड काही नाही आहे. हे जमिनीच्या लेवलच्या थोड्याशा खाली आहे, त्यामुळे म्हणतात, कारण ते ओपनच आहे. अंडरग्राऊंड तेव्हा म्हणतात की जेव्हा जमिनीच्या खाली असतं, पण इथं पूर्ण त्या कॅनलचं पाणी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता, आणि पूर्ण मंदिर हे पाण्यात आहे. तर थोडंफार आपण रिस्क घेऊ शकतो जायची, बघूया. तर इथं आल्यावर वेगवेगळे अनुभव होतात, त्यातलाच हा एक आहे. आता मंदिराकडे जाताना आम्हाला पाण्यातून जायला लागणार आहे. चला परेश साहेब, आपण जाऊया.
चला
जाताना हळू जायला लागेल, शेवाळ दिसते मला, पण हा एक ॲडव्हेंचरच होऊन जाईल.
चला, आता मंदिरात खाली आतमध्ये शिवलिंगाचं दर्शन घेऊया.
नाही नाही कसं, ओ केवढं थंड आहे,
हे बघा, पाण्यातून असं जावं लागतंय.
So beautiful. आणि पाण्यात काय तर लागलं तर असं वाटतं की सापच आहे, केवढं थंड आहे पाणी बाबा.
खूप थंड आहे पाणी.
तिथं असं काय हे नसेल ना, रात्री यायचं.
नाही काय नाही, असू पण शकतं. शिव मंदिर आहे ना,
हो, शिवमंदिर आहे, पण आपल्याला भोलेनाथवर भरोसा आहे. भोलेनाथच्या दर्शनासाठी आलं, भोलेनाथ आपलं रक्षा करेल. हां, याच्या पुढे जायला नको, खूप खोल आहे. पायऱ्या आहेत रे, आणि आपली पॅन्ट पूर्ण भिजेल.
I think ते आहे ना, नंदी आहे आणि त्याच्या आतमध्ये लिंग आहे.
हां, ते नंदी आहे तिकडं आत. अरे वटवा नाही, चिमणी आहेत, मला वाटलं वटवा आहे. तर म्हणजे इथपर्यंतच येऊ शकतो आम्ही. ह्याच्या खालनं पायऱ्या अजून खोल आहेत आणि मग पुढं मंदिर आहे. तर आम्ही आमचा विचार आहे की आमच्या पॅन्टकडं बघता इथंच थांबावं. सगळेजण बाहेरनंच दर्शन घेतात, पण छान वाटतंय.
जय भोलेनाथ. तर आम्ही इथं आलेलो, तर आम्हाला ॲक्च्युली आमच्याच ह्याच्यावर थांबलेत, गेस्ट हाऊसलाच थांबलेत.
गेस्ट हाऊसला थांबलेत ते.
आणि यांनी MH10 आपली बघितली सांगलीची गाडी आणि त्यांनी विचारले तर तुम्ही या धुळेचे, बारामतीचे, सॉरी यांनी बारामतीचे आहेत.
येस, बारामती.
मग आता बघा तुम्हाला यूट्यूबवर बघून घ्या स्वतःला पण. <laughs> तर अशा लोकांना भेटून बरं वाटतं, कारण ते कर्नाटक आहे, महाराष्ट्राच्या जवळ आहे, महाराष्ट्राचे बरेच मंडळी येतात.
आपल्या इकडचेच लोक आहेत सगळे. हो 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 हो.
कारण काल ते म्हणाले की सांगलीचे 25 जण आलेले म्हणे आपल्याच त्या गेस्ट हाऊसला, त्यामुळं हो खूप भारी आहे.
अच्छा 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 अच्छा. चांगली प्लेस आहे.
चलो बरं, तर मंडळी आईचा वॉच आपला म्हणतो की ऑलमोस्ट 11:45 वाजत आलेत आणि आपण आता टेम्पल सेक्शन संपवलेलं आहे. 5 टेम्पल बघितलेले आहेत जे महत्त्वाचे होते. आता आपण जाणार आहे राजे रजवाडांच्या इस्टेटीकडं, <laughs> म्हणजे पॅलेसेस बघायला, जे खूप भव्य आणि सुंदर आहेत. त्यात एक स्विमिंग पूल प्रो मॅक्स आणि काय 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 बघायला मिळेल तुम्हाला. चला, मजा आली यार, मजा आली. पूर्ण वेळ एकदम वर्थ आहे. आणि तसं बघायला गेलं तर 2 दिवस पण पुरणार नाही जर एका प्लेसची वाईब घ्यायची असेल आणि प्रॉपर फोटोग्राफी हे ते बसून शांतपणे वगैरे.
प्रॉपर वाईब्स घ्यायचे. एक काल संध्याकाळी आल्यापासून ना, फूड पासून स्टे पासून हे आतापर्यंत बघतोय, आतापर्यंतची ट्रिप एकदम भारी होते.
हां, आई शपथ, सिरियसली खूप भारी चाललं आहे, टचवूड. आणि पुढे पण तुम्हाला अजून भन्नाट व्हिडिओ बघायला मिळतील जेव्हा आम्ही पुढे जाऊ, म्हणजे अजून सांगणार नाही कुठे जाऊ, पण जाऊ आम्ही. त्यांनी जसं सांगितलं की मागं हत्ती आणि घोडे यांना पाणी प्यायची सिस्टीम होती. हा पूर्ण परिसर ऑलमोस्ट 30-40 एकराचा आहे. त्यांचा एवढं इस्टेट होती, बापरे. त्यांच्या पायऱ्याच एवढ्या आहेत. ॲक्च्युली त्या काळाचे लोक पण विशाल विशाल होते ना. आता आहे आम्ही म्हणजे चिंटू पिंटू, त्यामुळं एवढं चढून पण दम लागतो आपल्याला.
तू नाही येत आहेस?
येतं की बाबा सिगरेट बोलायचं, थांब जरा.
चलो चलो.
व्हिडिओ कसा व्हायरल होईल तसं सिगरेट आपण बोलूया इथं. अरे बापरे, सिक्रेट रूम मध्ये यायलाच अरे काय इथं जरा डरावना माहोल आहे एकदम, पूर्ण काय पण येऊ शकते. नाही नाही आहे निवांत. इथं काय आहे? राईट साईडला काय आहे?
अरे इथे पण ब्लॉक्स आहेत इथे,
राईट साईडला काय आहे बघ जरा. इथं नाही, काहीच नाही आहे.
म्हणजे इथून आलो आपण, इथून आलो.
अरे आपलं पण सिक्रेट बोलायचं राहिलं की, पण सिक्रेट रूम नाही आहे यार ही. सिक्रेट रूम थोडीच आहे, रूम आहे. अच्छा अच्छा, हां, हळूहळू. काय आलं, अडखळलास काय?
हां आलो. हां तेच म्हटलं, इथं फक्त वे होता, आत्ता कळालं ही रूम आहे मेन, तो फक्त वे आउट होता. आणि I am pretty sure की हे सगळं बंद असेल वरून आणि इथं कोणालाच काही माहीत नसेल, फक्त राजांच्या कर्मचाऱ्यांना माहीत असेल. पूर्वीच्या काळाची पाईपलाईन बघा, हे अशी काय एक पाईप असते आणि तिथनं पाणी येत असतं आणि इकडून येते ती मोठीच्या मोठी दिसते तुम्हाला, तर ती लाईन इकडे कंटिन्यू होते आणि पूर्ण राजदरबारात किंवा ह्या प्रदेशाला पाणी सप्लाय केलं जायचं. आणि हे पूर्ण आहे बेस्ड ऑन ग्रॅव्हिटी, म्हणजे गुरुत्वाकर्षण जी शक्ती म्हणतो त्यावर हे अवलंबून आहे. लेकपासून पाणी येते, तो लेकचा वरचा भाग आहे, वरून पूर्ण खालीपर्यंत येतं. त्यावेळेचे लॉजिक्स तसेच होते एकदम भारीपैकी. आणि हो, अजून एक आपल्या जेवणाचं ताट तुम्हाला माहिती आहे ना कसं असतं, आणि इकडच्या सैनिकांचं जेवणाचं ताट बघा, म्हणजे मी तुम्हाला साईज सांगतो, माझा हात बघा आणि तुम्ही आता अंदाज लावू शकता. काही काही रिच्युअल्स असतात ते खूप आधीपासून असतात, जसं की पूजेला पाणी पवित्र असावं असं म्हणतात जेव्हा आपण देवाची पूजा करतो. तर इकडे आधी मंदिर होतं आणि त्याचं पाणी इकडून आणायचे, त्याला पुष्करणी म्हणतात आणि इंग्लिशमध्ये स्टेपवेल म्हणतात. तर याचे पायऱ्या पण एकदम सिमेट्रिक आहेत आणि एकदम भारी आहे, उलटा पिरॅमिड म्हणू शकता याला. तर इथनं हे पवित्र पाणी आणून इकडे पूजा करायची, मस्त ना. तर प्रत्येक शहरामध्ये ना हॅपनिंग प्लेसेस असतात, आपण तिकडे जातो, टाइमपास करतो, बरेचसे ॲक्टिव्हिटीज करतो. तर त्या काळी हॅपनिंग प्लेस म्हणजे ही होती, ही सगळी एरिया. जसं आपण मगाशी ते सिक्रेट रूम बघितलं, ते घोडदळ वगैरे जे काही ॲनिमल्स आहेत, प्राणी आहेत तिकडं होते. इकडं सगळ्यांचे महाल होते, तिकडं सभामंडप आहे, इकडं पुष्करणी आहे. तर हा जो एरिया आहे जिथं मी उभारलो आहे सध्या, हा आहे पॅलेस. पॅलेस म्हणजेच राजा इथं यायचा. इकडं खूप मोठं अजून होतं जे की सगळं डिमॉलिश करण्यात आलेलं जेव्हा अटॅक झालेला, पण ह्याचे अवशेष तुम्ही बघू शकता, एक एक पिलर्स होते. तर इथं राजा बसून दसरा हा आपला उत्सव होतो, तो कर्नाटकात खूप मोठ्या प्रमाणात साजरा अजूनही होतो, तेव्हा पण होत होता. तर राजा इकडं बसायचा आणि हे सगळं एन्जॉय करायचा, असं काही होतं. आणि आमचे भाऊसाहेब टाईम रॅप घेतात, खूप कष्ट घेतात, त्यांना फॉलो करा आणि त्यांचे व्हिडिओ जाऊन बघा. हा व्हिडिओ झाल्यावर. तर काय म्हणता परेश राजे, कसा वाटला आमचा महाल? हसताय काय? तुम्हाला हसायसाठी आम्ही निमंत्रण नाही दिलंय. ते बघा आमचं घोडदळ, ते पायदळ, आणि तिकडं आहे आमचं ते मंदिर, तिथं आम्ही पूजा करतो. आणि तिकडं सिक्रेट आहे, तिकडं आपण जाऊन नंतर सिक्रेट गोष्टी करूया.
सिगरेट सिक्रेट.
सिगरेट नाही आहे, सिगरेट आहे. अपमान करताय तुम्ही परेश राजे.
बरं राजे.
राजे आहे तुम्ही, तुम्ही कशाला सलाम करला?
अच्छा, आम्ही राजे आहे, तुम्ही प्रधान.
हा मग तुम्हाला थोडे नाही, आम्ही इथले राजे, तुम्ही मुंबईचे राजे असं म्हणालो. आता आपण
तुमचं वैभव बघून आम्हाला आमच्या डोळी पाणी आलं.
हा, पण यातलं तुम्हाला काही नाही मिळणार आहे. गप जेवायचं आणि पुढच्या प्रवासाला लागायचं.
324 स्क्वेअर फीट मिळालं तर बघा जरा थोडंसं.
इथले एक 2-3 स्टोन देतो, ते घेऊन जाऊन तुमच्या महालात लावा. तर आता आपण पुढच्या प्रवासाकडे कूच करूया. सर चला, आमचे कृष्णाजी तिथं बसलेत बिचारे.
कृष्णदेव नाही तिकडे आहेत.
कृष्णदेवरायांवर आता सगळं सोपवलंय, पण त्यांनी छान सांगतात, त्यात मस्त सांगतात. तर मी सध्या राणीच्या ड्रेसिंग रूममध्ये, म्हणजे हे रूम टाईपच आहे जिथं आहे आपला क्वीन्स स्विमिंग पूल. इथं ह्या स्विमिंग पूलमध्ये राणीसाहेब आपले जलक्रीडा करत होते असं म्हणतात. आणि किती ग्रँड आहे बघा हा. आपण जातो ते स्विमिंग पूल लाईट असते. हे मॅक्स प्रोचं आपण प्रो आहे, जिथं बऱ्याच ठिकाणाहून रोज वॉटर येत होतं. मेन वॉटर तिकडे येत होतं. हे 4 पिलर्स होते, त्या होलमधनं आउटपुट होतं. आणि बाकी इथं जे विंडोज दिसत आहेत हे सगळे ड्रेसिंग रूम होते. आता एका ड्रेसिंग रूममध्ये मी उभारलो आहे. इथनं त्यांच्या दासी असतात, ते फुलं पाकळ्या वगैरे वगैरे टाकत होते आणि ते सगळं गंमत जम्मत करत होते. तर तुम्ही इमॅजिन करू शकता किती ग्रँड होतं ते. आणि राणीचं किती दरारा होता, एवढ्या दास्या वगैरे असायचे. तर नाईस प्लेस यार, मस्त. म्हणजे असं एक बांधून स्विमिंग करायला काही हरकत नाही. इकडून तरी मंदिर खूप छान दिसतंय आणि गर्दी अजून पण कमी झालेली नाही आहे. म्हणतात की 2 दिवस अजून इथं अशीच गर्दी राहील, स्नान करायला येणार आहे, तसं काय काय चाललंय त्यांचं. तर आम्ही आलो आता परत आमच्या रूमवर. आता चाललाय आमचा प्लॅन की पुढचा दिवस आता कसा घालवायचा. ऑलमोस्ट हाफ डे आम्ही कव्हर केला, सगळं बघण्यात आता हाफ डे आमच्याकडे आहे. तर आम्ही आमचा पर्सनल टाईम घालवू, कुठं फोटोग्राफी किंवा काय करायचं असेल ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये कळेल. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवतो, भरपूर मोठा झाला आहे I know, पण जे काय तुम्ही बघितलं ते सगळं वर्थ आहे. तर मंडळी मी अशी आशा करतो की BVHS तुम्हाला आवडत असेल, ही एक नवीन सिरीज जर आवडत असेल तर नक्की तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, एवढीच इच्छा आहे माझी. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करून सोडून द्या. तुमचे कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. तर ठीक आहे, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, इथूनच सुरू होईल. तर नेहमीप्रमाणे मंडळी हसत राहा, मजेत राहा, प्रवास करत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.